बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग. वा. बेहरे लिखित कादंबरी एका किनाऱ्याची सरिता, प्रकरण तिसरे. ती पुण्याहून परत गेली ती सर्वस्वी बदलून. वास्तविक तिच्या स्थानाच्या आणि परिस्थितीच्या मानानं उल्हास तिला शोभणारा सुद्धा नव्हता. उल्हास विवाहित होता आणि त्याहीपेक्षा संसारात सुखी होता. ही गोष्ट सुद्धा तिच्या ध्यानी यायला वेळ नाही लागला. परंतु या साऱ्या जर तरना न जुमानता तिच्या अंतःकरणात एक विलक्षण आसक्ती उभी राहिली. वैरान अशा माळरानावर एखाद्या चांदण्या रात्री पावसाचा शिडकावा पडावा तसंच काहीतरी घडलं आणि मग अनेक वर्ष अभुक्त राहिलेल्या उपाशी मनात अभिलाषा उत्पन्न झाली. जो पावेतो अशी अभिलाषा जागीच झाली नव्हती तोपर्यंत तिच्या ऐश्वर्यामुळे, परिस्थितीमुळे कधीही गोष्ट हवीशी वाटली आणि ती मिळाली नाही असे जे घडले नव्हते ते घडण्याचा संभव उत्पन्न झाला आणि स्थिर आणि सुखी आयुष्याची बैठकच मोडून गेली. असल्या बारीक सारीक गोष्टीत लक्ष द्यायला तिच्या घरात कोणाला फुरसत नव्हती. काका 4-8 दिवसांनी केव्हा तरी घरात चहाच्या वेळेला पाहायला मिळत. काकू सदैव आजारी असल्यामुळे आणि मूळच्याच दुसऱ्या असल्यामुळे त्यांची आणि तिची गाठ फार क्वचित पडे. काकांचा पर्सनल सेक्रेटरी घरातल्या सर्व कुटुंबियांच्या विचारांची देवघेव करीत असे. अमुक अमुक एक गोष्ट घडावी असं एकाला वाटलं तर ते त्यानं शाळगावकर तात्यांना सांगायचं आणि त्यांच्यामार्फत त्या गोष्टी योग्य त्या माणसाला पोचायच्या आणि हो की नाही असे उत्तर परत मिळायचे. घरात नाही अशी एकही गोष्ट नव्हती. नोकर चाकर ही विश्वासू होते, परंतु या साऱ्या ऐश्वर्यावर एक सुतकी कळा आलेली. काकूंच्या आजारामुळे असेल किंवा काकांच्या तामसी आणि कडवट स्वभावामुळे असेल, कदाचित असंही असेल की काही वास्तूत आणि व्यक्तीत आनंद अभिप्रेत नसतोच. वास्तविक आपली पुतणी लग्नाची आहे, तिचं लग्नाचं वय उलटूनही आता बरेच दिवस झाले आहेत. यासंबंधी आजवर काकांनी किंवा काकूंनी कधी विचार केला असलाच तर तो कळायला मार्ग नव्हता. कधी कधी पार्टीच्या वगैरे निमित्ताने घरी किंवा हॉटेलात तिला काकांच्या बरोबर जावं लागे. तेव्हा मात्र नेहमीच्या काकांच्या दर्शनापेक्षा निराळेच काका तिला अनुभवायला मिळत. ते बोलके होत नसत, पण प्रसन्न दिसत. वैभवाचा दिमाख, कर्तृत्वाची उभारी त्यांच्या डोळ्यांतून ओसंडत असे. त्यांनी दिलेली पार्टी मुंबईतील धनिक वर्गाच्या चांगली स्मरणात राही आणि ती चुकवण्याचे धाडस कुणी सहसा करीत नसे. चांगले कपडे पेरण्याबद्दल काकांच्याकडून म्हणजे शाळगावकरांच्याकडून निरोप आला म्हणजे सरिता मनाशी हसे, कारण तिच्या वस्त्र आभूषणांच्या निवडीबद्दल वृत्तपत्रातील गॉसिप कालम सतत काहीतरी लिहित असे.
किंबहुना अशाच पार्टीच्या वेळच्या तिच्या कपड्या लत्त्याचं हसण्या बोलण्याचं कौतुक झालं नाही असं कधी होत नसे. अशा श्रीमान सुंदर तरुण स्त्रीची प्रशंसा करण्याचं एरवी कुणी नाकारलंही नसतं. परंतु गुर्जर इंडस्ट्रीजचे पब्लिसिटी डिपार्टमेंट याही बाबतीत फार जागरूक होते. लोकांना आश्चर्य वाटत असे ते एवढेच की एवढं वय वाढलं असूनसुद्धा या मुलीचं लग्न का होत नाही, हिच्यावर कोणी प्रेम का करत नाही, ही तरी कुणाच्या प्रेमात का पडत नाही? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्याचा यत्न अनेक जण करत होते, परंतु कोणाला यश मात्र लाभलं नव्हतं. एका वृत्तपत्रकारानं तर अजून पावे तो या मुलीला आकर्षित करू शकेल किंवा गळाला लावू शकेल असा पुरुष निर्माण न झाल्याबद्दल पुरुष जातीचा धिकार केला होता. ही अशी पुतणी नानासाहेब गुर्जरांना अगदी शोभत नव्हती असं पुष्कळांना वाटायचं. पार्टीच्या वेळी सर्व पुरुष वर्गाचं लक्ष खिळवून ठेवणारी आणि स्त्रियांच्या मत्सराचा विषय होणारी ही स्त्री चर्चेचा विषय जरूर होती. ती कुठल्या तरी आनंदाने सतत हसत आहे असं नेहमी वाटायचं. हा आनंद इतका अभावितपणे इतकी वर्ष जतन केल्याबद्दल पुष्कळांना तिचं कौतुक वाटे. गुर्जर इंडस्ट्रीच्या वर्धापन दिनानिमित्त चाललेल्या या पार्टीत आत्तासुद्धा हळूहळू हीच चर्चा चालू होती. मुंबईच्या वेगवेगळ्या थरातील ही उच्चभ्रू माणसं अशा पार्टीच्या वेळी जमतात त्या ऐकलेल्या लपड्यांची चर्चा करण्यासाठी आणि पुन्हा 8 दिवस उगाळायला पुरतील एवढ्या नव्या भानगडी शोधून घेण्यासाठी. कोण कोणाशी संबंध ठेवून आहे, कोणाचे फाटले आहे, कुणाला जोडे मिळाले आहेत, या व अशाच चर्चा सर्वांना हव्या असतात. स्त्रीच्या विषयात ज्यांचं चारित्र्य धड नाही अशीच माणसे या पार्टीत फार. त्या कोपऱ्यात उभे असणारे शारंगपाणी एम्पोरियमचे मालक रमन शारंगपाणी, कोहिनूर मिलचे नाथालाल, पद्मा प्रिंटर्सचे चौधरी, फिल्म डिस्ट्रीब्युटर साठे, वृत्तपत्रकार अय्यर हे सारे आता अगदी हलक्या आवाजात त्यांच्या नुकत्याच कानावर आलेल्या उल्हास सरितेच्या भानगडीवर चर्चा करीत होते. ही चर्चा वास्तविक जास्त रंगली असती, पण तेवढ्यात खुद्द उल्हास देशमुखच आत येताना दिसला आणि त्याला पाहता सर्वजण एकदम चमकून स्तब्ध झाले. उल्हासचं इथं येणं अनपेक्षित तर होतंच, परंतु त्याचं अस्तित्व एका प्रसन्न व्यक्तिमत्वानं सगळ्यांच्या डोळ्यांना जाऊन भिडलं. हस्ते परहस्ते सरिता आणि उल्हास यांच्याबद्दलच्या बावड्या बहुतेकांच्या कानी होत्याच. त्यामुळे हा पुरुषोत्तम आहे तरी कोण हे जाणून घेण्याची प्रत्येकाच्या मनात जिज्ञासा होती. गर्द निळ्या सुटात आपल्या चेतनायुक्त हालचालीने आपलं इथलं अस्तित्व काही विशेष आहे हे पाहणाऱ्यांना जाणवलं पाहिजे अशी त्याची अपेक्षा असावी.
त्याच्या डोळ्यात उच्च अभिरुची, अभिमानाची जाणीव आणि पाहणाऱ्याला विद्ध करणारं मुक्त आसमानी हास्य नाचत होतं. त्याचे डोळे भिरभिरत कोणाला तरी शोधत होते आणि त्याला प्रतिसाद देणारे सरिताचे डोळे त्याला भेटताच तिथे एक तृप्त भावना प्रगट झाली. हा सारा कटाक्षांचा खेळ पुष्कळांना कळला नाही, परंतु साऱ्या समुदायावर एकाच वेळेस नजर ठेवणाऱ्या नानासाहेब गुर्जरांना मात्र कळल्याशिवाय राहिला नाही. येणाऱ्या पाहुण्याचे स्वागत करायला पुढे होण्यापूर्वीच सरितेबरोबर तो नवागत पाहुणा आपल्या दिशेने येताना त्याला दिसला. तो प्रत्यक्ष जवळ येण्यापूर्वीच एका उंची सेंटचा भपकारा त्यांना जाणवला. सुगंधाची रुची नसून सुद्धा तो सुगंध त्यांना आवडला. प्रसन्न व्हायची आणि आलेली प्रसन्नता उघड करण्याची सवय नसताना सुद्धा नानासाहेबांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आली. आलेल्या पाहुण्याचं त्यांनी हात जोडून स्वागत केलं, परंतु तिकडे दुर्लक्ष करून आलेल्या पाहुण्याने आपले मजबूत आणि उबदार हात हस्तांदोलनासाठी पुढे केलेले त्यांना दिसले. त्याला झटकून टाकण्याची आलेली चांगली संधी त्यांना वापरता आली नाही. त्यांचे हात नकळत त्या हातांना भिडले आणि त्यांनी परस्परांना विश केलं. हे उल्हास देशमुख काका मोठे तज्ज्ञ आहेत जाहिरातीचे, आणि हे माझे काका. गुरुजीरांना कोण ओळखत नाही. आपण केव्हा आलात? हा आत्ताच येतो आहे. मग फ्रेश होऊन येणार का? अनुमान करू नका. जागा सरिता, यांना मदत कर. Thank you very much. I will be seeing you soon. गर्दीला मागे टाकून सरिताने उल्हास चालू लागले. सरितेची संगत एवढी सुखकारक होती की उल्हासचा सारा प्रवासाचा शीन ओसरला. मला वाटले तू येतोस का नाही. खरं सांगू, मी आलोय तो या पार्टीसाठी नाही, या पार्टीनंतर होणाऱ्या पार्टीसाठी. म्हणजे आज तुझा वाढदिवस आहे ना? ही सार्वजनिक पार्टी संपल्यानंतर तू आणि मी जुहूला जाणार आहोत. अर्थात तू येणार असं गृहीत धरून ठरवलाय हा प्रोग्रॅम. ए आज रे कसं जमणार? ही पार्टी संपायलाच 10, 10:30 वाजतील. त्यात काय झालं? रात्र आहे तरुण अजूनही. ए चावटपणा करू नकोस, लोक बघत आहेत आपल्याकडे. बघायलाच पाहिजेत. का रे? तू माझ्याबरोबर अशी चालत राहिलीस ना म्हणजे मत्सराने जळत असले पाहिजेत सारे लेखाचे, निदान सारे पुरुष तरी. तर तर आणि बायका रे, माझ्याजवळ तुला पाहून त्यांना काही वाटतं की नाही? बायकांचा तेवढा अभ्यास नाही ग माझा. तर तर पण काय रे, बाळ अजून का नाही आला? येईलच आता इतक्यात. सरिता, तुझ्या काकांना कळलेलं दिसतंय थोडंफार आपल्याबद्दल.
न कळायला काय झालं? मग काय म्हणाले काका? ते कशाला काय म्हणतायत? त्यांना आधी वेळच कुठं आहे आणि असलाच तर सुखदुःखाच्या गोष्टी करण्याइतका त्यांना जिव्हाळा तरी कुठं आहे? यदाकदाचित एवढं होईल, त्यांच्या व्यावसायिक हितसंबंधांसाठी त्यांना तुझं माझं नातं नको असेल तर मात्र ते बोलल्या वाचून राहायचे नाहीत. खरं सांगायचं तर माया, ममता, प्रेम, आपुलकी या शब्दांना त्यांच्या कोशात थाराच नाही. उद्या जर त्यांना असं आढळलं की तुझे माझे संबंध त्यांच्या व्यवसायाला पूरक आहेत तर ते कदाचित आपल्या संबंधाला विरोधही करणार नाहीत. अरे, आपण इथं बोलत काय बसलोय? तुझी मला सगळ्यांची ओळख करून द्यायची आहे, चल लवकर. वॉश बेसिनवर तो पावे तो उल्हासनं तोंड धुवून घेतलं होतं आणि केसावरून त्यानं कंगवा फिरवला. चापून बसवल्या केसातील एक बट सरितानं पुढे ओढून त्याच्या कपाळावर रोळी दिली आणि कुणाचं लक्ष नाही असं पाहून त्याचं तिनं चुंबन घेतलं आणि ती एकदम पळून गेली. पळून जाता जाता ती म्हणाली, लवकर आटप हं. उल्हास हसला आणि म्हणाला, <laughs> रात्रीचं लक्षात आहे ना? त्या त्याच्या उद्गारांनी सरितेच्या अंगावर रोमांच उठले. येणाऱ्या रात्रीची नव्हे तर आजवर घडलेल्या कितीतरी रात्रींची तिला आठवण झाली. उल्हासशी गाठ पडल्यापासून तो आज पावे तो काळोख्या रात्रीत तिनं अनेक वेळेला लखलखता प्रकाश पाहिला होता आणि लखलखत्या प्रकाशात सावळ्या काळोखाचे पांघरून ती ल्याली होती. तिच्या गात्रा गात्राने आसमानात सफर केली होती. सक्ती आणि तृप्ती यांचा खेळ कुठं सुरू झाला आणि कुठं संपला हे तिला अजूनही कळलं नव्हतं. उल्हासच्या केवळ स्पर्शानं आपल्या गात्रांना एवढं स्फुरण का चढतं हे तिला आजवर कळू शकलं नाही. आपण दोघं रात्र रात्र काय बोलतो हे सकाळी उठल्यावर तिला मुळीच आठवत नसे. परंतु बोललो ते फार सुंदर होतं आणि घडलं ते फार फारच सुखकारक होतं. एवढी एक तृप्त आठवण शिल्लक उरे. त्याच्या व्यक्तित्वाच्या आहारी जाण्यात तिला कधीच कमीपणा वाटला नाही आणि त्या क्षणी आपला पराभव झाला ही भावनाही तिच्या ठाई रुजली नाही. उलट आपल्या स्त्रीत्वाचं, आपल्या कलागुणांचं, आपल्या सौष्ठवाचं अधिकाधिक चीज करणारा पुरुष आपल्याला अचानक गवसला. या शोधाच्या आनंदातच अनेक दिवस सुगंधाप्रमाणे उडून गेले. सरिता समुदायात मिसळली तरी तिचं लक्ष उल्हासच्या वाटेकडेच होतं. परंतु नानासाहेबांच्या दृष्टीला दृष्टी जाताच आपला गुन्हा जणू त्यांनी पकडला आहे अशा भावनेनं ती शर्मिंदी झाली. वास्तविक तिला शरमायचं मुळीच कारण नव्हतं. जो समाज आता तिच्या भोवताली होता त्या समाजाला अशा संबंधाचं भूषणच वाटत होतं आणि यात आपला संबंध नाही याबद्दल रुखरुख आणि थोडा मत्सरही वाटत होता.
पद्मा प्रिंटर्सच्या मिसेस चौधरींचे चारित्र्य जगजाहीर होतं आणि अय्यरची पारशी बायको ही कोणत्याही पार्टीत आपल्या थिल्लरपणानं आणि उत्तान आविर्भावानं सर्व समुदायाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेत असे. नाथलालनी सुप्रसिद्ध चित्रपट तारका प्रभा बानू यांना ठेवला आहे. त्या वदंता उठून कितीतरी दिवस झाले. रूढ स्त्री पुरुष संबंधापेक्षा काहीतरी निराळा प्रकार शोधण्यासाठी ज्या विकृत समाजाचे निरनिराळे नवे उपद्व्याप चालू असतात त्यांच्या लेखी ही गुलाबी अफेअर एक गमतीची बाब. मात्र या संबंधात एका श्रीमंत कोट्याधीश माणसाच्या एकुलत्या एक वारसाचा संबंध होता. एवढीच काय ती निराळी गोष्ट. आणि म्हणून उल्हास देशमुख आहे तरी कोण हे पाहण्याची जिज्ञासा पुष्कळांना होती. तेवढ्यात उल्हास देशमुख समुदायात सामील झाला. सरितानं त्याच्या हातात प्लेट दिली. उद्यानात चाललेल्या बुफे डिनरमध्ये तो सामील झाला. क्रमाक्रमाने त्याची साऱ्यांची ओळख करून देण्यात आली. कित्येकांच्या डोळ्यात कौतुक, पुष्कळांच्या डोळ्यात असूया आणि उरलेल्या लोकांच्या डोळ्यात आश्चर्य चमकून गेलं. त्या समुदायातील प्रमदा उल्हासला पाहून विस्मित झाल्या. त्यातल्या थोड्या पुढारलेल्या आणि आगाऊ ललनानी कटाक्षांनी आणि निमंत्रित हास्यानी त्यांचं स्वागत केलं. चार दोन धिटाईखोर प्रमादांनी सलगीच्या गोष्टीही करून पाहिल्या, परंतु उल्हास सर्वांत होता आणि कुठेही नव्हता. प्रत्येक परिचयाबरोबर तो काही ना काहीतरी नवीन आपुलकीचा भाव आणि नवागत परिचितांच्या जवळ गेल्यासारखं दाखवी आणि क्षणभर असा भास उत्पन्न करे, आपली ओळख पुराणी आहे, दीर्घकाळ टिकेल. नानासाहेबांचं या साऱ्या गोष्टीकडे लक्ष होत. उल्हास देशमुख त्यांना आवडलाही होता आणि नावडलाही होता. उल्हास देशमुखच्या वागण्यातला आत्मविश्वास त्यांना मोहून गेला होता. त्याचं व्यक्तिमत्व नानासाहेबांच्या प्रमाणे पोलादी नव्हतं, परंतु ते पोलादापेक्षाही कठीण आहे हे त्यांनी आपल्या अनुभवी नजरेनं टिपलं. एका दुर्दम्य महत्वाकांक्षेने प्रेरित झालेला हा तरुण खूप मोठ्या उद्योगाची धुरा व्हायला एकदम लायक आहे हे त्यांना समजून चुकले. त्याचं नाव त्यांनी अगोदरच ऐकलं होतं, आता ते त्याला समक्ष पाहत होते. अशाच एका माणसाच्या ते शोधात होते. आपल्या पुत्रीने अशा पुरुषाची निवड केल्याबद्दल खरोखर त्यांना अभिमान वाटला. ज्या सफाईने आणि प्रसन्नपणाने त्या समुदायात तो वावरला त्या साऱ्याकडे पाहत पाहत नानासाहेब मनाशी काही बेत योजू लागले. कधीही गालावर सुरकुती न पडू देणाऱ्या नानासाहेबांनी आपल्या चेहऱ्यावर हसू उमटू दिलं आणि उद्या सकाळची बैठक कशी होईल याचा हिशेब अंतर्मनात ते करू लागले.
उल्हास इतक्या गडबडीत होता तरी त्याचं सरितेवरचं आणि नानासाहेबांवरचं लक्ष कमी झालेलं नव्हतं. ते लक्ष कमी होऊन चालणारही नव्हतं. सरितेचा आणि आपला परिचय आहे हे इतक्या उघडपणे जगजाहीर करायची त्याची बिलकुल इच्छा नव्हती. परंतु नानासाहेबांची गाठ पडणार आणि तीही अशा खिळीमिळीच्या वातावरणात पडणार असताना ती संधी नाकारणं मूर्खपणाचं आहे हे जेव्हा बाळ कानिटकरांनी पदोपदी सांगितलं तेव्हाच उल्हास या गोष्टीला कबूल झाला होता. ती मुंबईला त्वरेने आला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.